नमस्कार, माझ्या चॅनलला तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्याच्या फुलांची नवीन प्रकारची महिरप बनवणार आहे. त्याच्याकरता आधी आपल्याला फुलं बनवावी लागणार आहे. तर ती फुलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. रंगीत मोती, पांढरे मोती, दोघंही 5 नंबरचे मोती आहे, कात्री, नायलॉन धागा आणि सुई. चला मग आपण आता फुलं बनवायला सुरुवात करूया. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, हे अशा प्रकारचे फुलं आज आपल्याला बनवायचे आणि ह्याची महिरप बनवायची. तर हे पहा, मी सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 12 पांढरे मोती ओवून घ्यायचे. हे 12 पांढरे मोती ओवून घेतले पहा. 12 मोती ओवून घेतले. आता आपल्याला ह्याचा गोल बनवायचा. तर गोल कसा, ही गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची आहे. अशी आपण सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हा असा आपला इथे गोल तयार झाला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये रंगीत मोती वापरायचे. आता हा जो गोल केलेला आहे, ह्या गोलाला आपण 12 मोतीहून गोल केलेला आहे. तर त्याच्यात आपल्याला एक मोती सोडून एका मोत्यातून सुई काढायची आणि इथे आपल्याला 6 पाकळ्या ह्या गोलाभोवती बनवायच्या आहे. 5-5 मोत्यांच्या 6 पाकळ्या आपल्याला इथे बनवायच्या आहे. तर आता आपण त्या पाकळ्या बनवूया.
हे पहा, मी पुढच्या 2 मोत्यातून सुद्धा सुई काढून घेतली. आता आपण धाग्यामध्ये 5 रंगीत मोती ओवून घेऊ. मी बेबी पिंक कलर घेतलेला आहे. तुम्ही इथे कुठलेही कलर वापरून हे फूल बनवू शकता. फूल एकदम सोपे आणि सुंदर आहे आणि त्याची रांगोळीसुद्धा खूप सुंदर होते देवाजवळ ठेवण्याकरता. आणि आता संक्रांत जवळ येते आहे, आता सगळ्यांना संक्रांतीचे वेध लागले, त्याच्यामुळे वाणाचे सुद्धा वेध लागलेले. तर आता आपण एक एक वस्तू वाणाकरता तयार करू आणि हे आपण वाणाला सुद्धा उपयोगी करू शकतो. हे पहा, मी हे 5 मोती ओवून घेतलेले आहे आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपल्याला परत बाहेर काढायची अशी समोरच्या दिशेने. असा धागा आपण बाहेर काढला. आता हा एक मोती ह्याच्यातनं सुई काढायची, त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत आपल्याला 5 मोती धाग्यात ओवून घ्यायचे. हे 5 मोती ओवून घेतले आणि परत आता आपण ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई परत बाहेर काढणार आहे. ही आपली दुसरी पाकळी झाली. आता ही पाकळी बनवली, ह्याचा हा गुलाबी मोती आणि त्याच्या पुढचा हा पांढरा मोती आणि हा एक मोती, असे 2 मोत्यातनं सुई आपण बाहेर काढली. आता परत इथे आपण 5 मोती ओवून घेऊ. 5 मोती ओवले. परत ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपल्याला बाहेर काढायची. अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. परत एक मोती सोडून पुढच्या मोत्यातनं सुई आपल्याला काढायची. आता परत आपण 5 मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. 3 पाकळ्या झाल्या आपल्या, अजून 3 पाकळ्या बाकी आहे. तुम्हाला फुल आवडले आणि जमल्यास मला कमेंटद्वारे कळवा. आता मी तुम्हाला प्रत्येक मोत्यातून सुई काढताना दाखवते आहे. हे पहा, एकदम सोपे फूल आहे. आता आपण ज्याच्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातून सुई परत आपण बाहेर काढणार. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. 4 पाकळ्या झाल्या. आता परत हा एक मोती सोडून त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे आणि परत आता आपल्याला 5 मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही जोड मोती अजिबात वापरू नका, नाहीतर आपण काय करतो, जोड मोती ओवतो पण नंतर मग आपल्याला त्याच्यातून सुई काढता येत नाही. तर हे फूल बनवताना आपण जोड मोतीचा उपयोग इथे करायचा नाही. मग पहा, आता मी हे 5 मोती ओवून घेतले आणि ह्या मोत्यातून सुई बाहेर काढली. ही अशी सुई बाहेर काढली, धागा ओढून घेतला.
आता आपली एक शेवटची पाकळी राहिली आहे पहा. आता आपण ह्याही मोत्यातनं सुई बाहेर काढू, त्याच्या पुढच्या मोत्यातून सुद्धा सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली. आता आपल्याला इथे 5 मोती ओवून घ्यायचे आहे. हे 5 मोती आपण ओवून घेतले आणि ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली त्याच्यातूनच सुई आपल्याला परत बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घ्यायचा आहे. पहा इथे आपलं सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. आणि आता इथे आपण गाठ पाडून घेऊ. इथे मी गाठ पाडून घेतली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. पहा सुंदर सोपं नाजूक असं फूल आपलं इथे झालेलं आहे. आणि आता त्याची महिरप मी तुम्हाला दाखवते. हे पहा ताटाभोवतीची महिरप. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. देवाजवळ ठेवण्याकरता बनवू शकतो.